Good morning everyone. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth करा ना. हं? काय? हा, श्री स्वामी समर्थ माझ्या बच्चा. ये ना. आमची सकाळ झालेली आहे. आता आम्ही ब्रश करणार, आता आम्ही फ्रेश होणार, हो ना बाळा? आता आम्ही ब्रश करणार आणि फ्रेश होणार. ये बैठो. इकडे किचन ओट्यावर बसून ब्रश करणे चालू आहे. इकडे बघ. अच्छा, तू ब्रश करत आहे. व्हेरी गुड, छान. मुलांना आपण जशा सवयी लावू आणि जे आपलं अनुकरण करत करत शिकतात ते खरं आहे. म्हणून मुलांसमोर नेहमी चांगल्या गोष्टी करायच्या. हो, तिच्यासाठी ब्रश घेऊन आणला होता. ती ब्रश यूज करते, पण कधी कधी मग ती माझा ब्रश मागते. <laughs> तिला माझा ब्रश हवा असते. बघा, माझा ब्रश बघितला, आता माझा ब्रश मागते. तुझा ब्रश आहे ना, तू तुझा कर, बघ मी माझा देते. ठीक आहे, पहिला मला करावं लागेल ना. हं? ठीक आहे.
सर्दीचे औषध. आमची बाळ, आमचं बाळ बघा किती गुड गर्ल सारखं तर सर्दीचं औषध पितं, हो ना बाळा? आंघोळ करून छान छान रेडी झाली आहे. किती सुंदर रेडी झाली आहे माझं बाळ. सुंदर सुंदर दिसत आहे. <laughs> हिचकू लागलो बाबा. ठीक आहे. Clap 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 clap, very good. हे घे, थोडंसंच आहे मम्मा. ये क्लॅप क्लॅप क्लॅप. बघितले किती छान आणि शांतपणे औषध पिऊन घेतलं माझ्या सोना. Very good very good very good very good. तयारी झाली ना, किती छान दिसत आहे बघ माझ्या चुट्टूला, माझ्या चुट्टूला मा. आता हिला वरती वहिनीकडे नेऊन देते, कारण माझी अंघोळ व्हायची आहे, कारण की ही खाली राहिलं तर माझी अंघोळ होणार नाही. तर चला तू वरती जा मामीकडे, मी अंघोळ करते. ठीक आहे, पा दे एक मला. आले बाबोले म्हणजे छोना. काय काय?
काय करत आहे तू ते? ला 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 डान्स डान्स ला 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 ते टिंग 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 टिंग. काय वाचत आहे तू? चार्ट वाचत आहे. चार्टला फाडून चार्टची हालत काय केली तू? मला ॲपल दाखव ना शोना. ॲपल कुठे आहे? ॲपल दाखव ना मला. ॲपल, ए फॉर ॲपल कुठे आहे? ॲपल, ॲपल कुठे आहे दाखव मला. कुठे आहे ॲपल? ॲपल ग, ॲपल कुठे आहे दाखव मला. तुला येते ना ग, असं काऊन करते तू? ॲपल दाखव मला. ए very good apple. B for ball कुठे आहे? Ball, very good. C for cat कुठे आहे? Cat, very good. D for dog कुठे आहे? डॉग, डॉगी कुठे आहे? अरे वा छान. ई फॉर एलिफंट कुठे आहे? एलिफंट, अरे वा. एफ फॉर फ्लॅग कुठे आहे? फ्लॅग, फ्लॅग कुठे सोनू? फ्लॅग, तू फ्लॅगमध्ये अजूनही कन्फ्यूज होते बाळा. तुला कितीदा सांगितलं फ्लॅग हे आहे, फ्लॅग आणि हे गर्ल. ओके, आता दाखव एफ फॉर फ्लॅग कुठे आहे? ते क्वीन आहे. क्यू फॉर क्यून, क्वीन म्हणजे राणी. आता फ्लॅग दाखव मला, फ्लॅग कुठे आहे? फ्लॅग दाखव. फ्लॅग बाळा, फ्लॅग कुठे आहे? हे हे आहे flag. Okay, G for girl कुठे आहे? गर्ल, हा व्हेरी गुड. आणि एच फॉर हेन कुठे आहे? हेन, कुकू, हेन. अरे वा छान, व्हेरी गुड. आता सध्या दोनच लाईन कंप्लीट झाले आहे. हळूहळू आम्ही पुढची लाईन कंप्लीट करू, जास्त दिमागावर प्रेशर नको, हो ना? हां, काय? Elephant, flag, G for girl, H for hen. तिला खेळता खेळता असंच सांगितलं A for apple, B for ball. खेळता खेळता असं सिरियसली वगैरे काही नाही, पण ती ओळखते. सध्या ती हेनपर्यंत ओळखते, फक्त तिला फ्लॅग ओळखता येत नाही. कधी कधी कन्फ्यूज होते ती, पण कधी कधी दाखवते फ्लॅग वगैरे. हळूहळू हळू समोर जाईल, हो ना बाळा? सरक तिकडे. माझं बाळ खूप हुशार आहे ग, आतापासूनच ए बी सी डी शिकायला लागलं. ते झेब्रा, झेब्रा, झेब्रा आहे, झेड फॉर झेब्रा. वॉच, घडी, मम्माकडे पप्पाकडे आहे ना घडी, वॉच.
किती ग, किती ग माझा हा क्युटू बाळ. बाय कर सगळ्यांना, ठेवून देऊ आता. बाय. पादे पादे पादे. हा वा, छान छान. बाय सगळ्यांना, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.